ए कशाला इतकडे धंदे करतो? तो ये हमारा भाई नहीं क्या मस्तपैकी कूलर की हवा खा रहा है, एसी की जैसी थंडी थंडी गार. तर गाईस हे नाही का एक सुद्धा काम करत नाही घरातले, एक सुद्धा बघून घ्या नुसतं म्हणणं. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आज शनिवार आहे, आज संध्याकाळी आता आरतीला वगैरे जाईल. आज म्हणजे विचार केला असंच टाकावं म्हणलं व्लॉग. दोन तीन दिवस झाले व्लॉग आला नाही. स्वतः व्लॉग घेईल आपला लवकरच. आता व्लॉग चालूच आहे <laughs> म्हणजे सॉरी सॉरी हां लवकरच व्लॉग येईल. स्वतः नक्की व्लॉग बघत चला आणि लाईक कमेंट शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आता थोडा वेळ जाईल मी खाली, मित्र वगैरे वृत्ती वगैरे आहेत ते हा हर्षूच्या घरी पण जाईल बहुतेक कदाचित. हर्षूला विचारतो घरी आहे, हर्षू जर घरी असेल तर हर्षूच्या घरी पण जाईल आणि त्याच्या घरी बघू आता काय होतं, थोडा वेळ बसू वगैरे. ऋतिक आत्ताच गेला आहे बाहेर, सो आता ऋतिक पण नाही आहे घरी. आता बघू थोडा वेळ हर्षूच्या घरी जाऊ मिळू. तर मित्रांनो हर्षूच्या जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, कारण की हर्षूच दहा पंधरा मिनिटात इथे येत आहे आणि ते क्रिकेट खेळायला चालले. सो आता मी त्याच्या घरी नाही चाललो. आता मस्तपैकी बॉर्डर पिक्चर पाहत बसलो तो घरी. बॉर्डर पिक्चर चालू होता, म्हणजे लावला होता, पप्पाला पाहायचा होता म्हणून. आता बसलो मस्त पिक्चर पाहत. थोड्या वेळाने मग जाऊ खाली ते ग्राउंडवर जायच्या आधी. आत्ता वाजले समथिंग तीन तीन वाजले, ते पाच वाजता ग्राउंडवर जात, त्याच्या आधी तिथे जाऊ थोडा वेळ खाली, नंतर मग बघू. आणि वेदांत ना हा झोपून पिक्चर बघतोय, दिवसभर नुसतं झोपतच असतो काय. सकाळी अकरा बारा वाजता उठतो, ते पण उठवल्याच्या नंतर, नाही तर उठत नाही लवकर. आणि रात्री कितीला झोपतो रे? रात्री कितीला झोपतो? एक दीड दोन कधी पण झोपतो, त्याची काही गॅरंटी नाही. पण झोपायचा प्रॉब्लेम नाही, झोपतो मी पण एक दीड वाजता, पण सकाळी लवकर उठायला पाहिजे, जे की ते नाही उठत. उठतो का माझ्याकडे काय पाहायला? कधी उठला सांग बरं सकाळी लवकर, सांग ना, लपवायला आता तोंड. तर गाईस तो सकाळी लवकर उठत नाही, बिलकुल उठत नाही. तर त्याला खूप जबरदस्ती उठवा लागते तेव्हा कुठं तो उठतो. जाऊ द्या आता ती गोष्ट सोडून द्या, त्याला राग येते, मी तर डोळ्याने बघतो तो. आता जाऊ दे, बाय. इतकं धंदे नको करत जाऊ. तर मित्रांनो आम्ही नाही का टॅरेसवर आलो होतो, कारण की नाही का बारीक बारीक असे पावसाचे थेंब येत आहे. सो असं इतकं भारी वाटत आहे ना वातावरण, थंडगार मस्तपैकी. बघा
लाल लाल काव आहे रे.
काय खतरनाक वातावरण झालं.
दादा,
म्हणजे आत्ता तरी तेवढं दिसत नाही, अंधार आहे त्याच्यामुळे. काय रे कोणतं लाल लाल ते काय माहित ते नाव रे ज्वेलर्सचं.
ते लाल लाल गाव आहे.
ते नाव गुजरी चौकातलं मदिना ज्वेलर्सचं.
अरे ना नव्हे.
अबे रेड लाईट मध्ये एक साईड दिसायला फक्त तुला थंड. तर इतकं भारी व्ह्यू आहे. आज जर आम्ही जर नाही का चार पाच वाजता आलो असतो तर पाच वाजता जेव्हा सूर्य खाली येतो म्हणजे मावळतो त्यावेळेस तर इतका भारी व्ह्यू होतो ना. पण मग थोडं काम होतं तर मी बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे घरी नव्हतो. सो आत्ता आलो, थंडगार वाटत आहे मस्तपैकी. असं बारीक बारीक पाण्याचे थेंब येतात, थंडीगार हवा सुटलेली आहे, भारी वाटत आहे फक्त. हे बघा, ए कशाला इतकडे धंदे करतो. बरं मी काय म्हणालो, खरे यार वेदांत आपण चार पाच वाजता आलो असतो तर किती भारी वाटलं असतं. काल आलो त्या टाइमला. काय काय रे
नजारा.
नजारा इकडे भारी. अबे अजून भारी दिसला असतो. अबे वीज चमकली का रे? व्हिडिओ मध्ये आले कदाचित.
टायमर पाहून किती होतं.
तो ये हमारा भाई नहीं क्या मस्त पैकी कूलर की हवा खा रहा है, एसी के जैसी ठंडी ठंडी गार. ए वही रो काटता काटता भोगता वो देखा, अभी मैंने उसको कुछ भी नहीं किया, उसका मुंह देख, सिर्फ रिएक्शन देखो भाई की. मैं दूर खड़ा हूँ बहुत उससे, कम से कम चार पाच हात, क्योंकि भाई मुझे उससे बहुत डर है यार. पण मला काय झालं, मी हिंदी ब्लॉग काऊन करतोय मला समजत नाही. मराठी ब्लॉग आहे भाई, तिथंच बसतो, मस्त कूलरची हवा खा, टेन्शन नको घेऊ.
ते काही वेळा ब्लॉक केलं पाहिजे तुला.
ए राहणे दे. मग व्यस्त दाखवायला त्याचा फोन मला.
ते तुम्ही ट्वेंटी वन मिनिट आहे बघ. ते पण वायफाय तिथे का हो रे भैया?
अरे वायफाय कॉल कनेक्ट केला होता त्यानं.
इधर जाने का रे.
चल आरती को नहीं क्या नहीं चल.
मैं सेटिंग
ऋतिक ऋतिक को लगा ना कॉल जा.
सेटिंग की बात नहीं मोबाइल की.
कहाँ पे क्या हो गया उसके काका को?
एक्सीडेंट हुआ था दो तीन दिन पहले रोने के बच्चा.
कैसे क्या कैसे क्या?
बघू पाणी
चल भाई, bye bye, tata, see you, good night, जाता मैं.
किती जाता है तू ऐसी तो बहुत पर
ए चल वेदांत आपण जाऊ.
उसका ढक्कन ना यहाँ पड़ा था, देखा क्या?
नाही.
ए चल आपण जाऊ आरतीला, चल. ती येत नाही तर आम्ही चाललोय वेदांत आरतीला, भेटू नंतर. तर गाईज आजचा आहे डे टू. दोन दिवसाचा व्लॉग एकत्र बनवतोय मी, म्हणजे काही थोडं काही काल एवढं काही घडलं नाही. सो आता दोन दिवसाचा एकत्र व्लॉग बनवतोय. आणि हे बघा आता आमचं पाणी भरणं चालू आहे. हा बरं उचल लवकर बकेट.
नाही आता तू
ने काय ने, मारतो मी तुला. एवढं मी तुला भरून दिलं, तू फक्त नेऊ शकत नाही का पाणी? अरे काय माणूस आहेस बे, ने ना, ने रे. बरं जाऊ दे, एवढं मी मग मला फेविकॉलची बकेट भरून दे, मी तुला देतो मग. बरे ट्रॉफ्या कोण लावते ते?
तू लाव.
कोण म्हणते मी लावतो?
मारतो मी तुला, सगळं मीच करतो, तू बस इथं मुकाट्यानं.
मग मी बसायला
तर गाईस हे नाही का एक सुद्धा काम करत नाही घरातले, एक सुद्धा. बघून घ्या, नुसता बसलाय आरामशीर. आणि बघा मी किती मेहनत करतोय, टाकीतलं पाणी काढून भरतोय आणि हा नाही का आरामशीर रिलॅक्समध्ये बसलाय. हे बघा, लाज वाटत नाही याला? लाज वाटते का रे?
किती उन्हात किती उन्हात आला बसलो ना मी इथं, समजायला नाही का तुला एवढ्या उन्हात घाम घालून बसायला मी इथं.
हा मोठ्या भावाला कामं सांगायला तू. बापरे बाप, घाम घालून. अरे कामं कर पटापट, उद्या पाहुणे यायले वेदांतला पाहायला. जाऊ द्या गाईस, आता तुम्हाला नंतर बोलतो मी, आधी पाणी भरून घेतो. हे काय माझी हेल्प करणार नाही मला माहीत आहे, खराब. जाऊ द्या, काय बोलून फायदा नाही, भेटू नंतर. आता डायलॉग मार. आयडिया बुरा नाही है मेरा. काय म्हणला पुढे एकदा हा म्हणणं. कुठे चालला हे इतकट धंदे? तुला चांगल्या मी काय म्हणलं होतं, इथं डायलॉग सांग फक्त. हा, काय होतं ते? आयडिया बुरा नाही है मेरा. तर गाईज नेमकाच मी खाली आलो होतो, जस्ट एक मिनिट पण नाही झाला. हा एक मिनिट झाला सर, एक मिनिट झाला मला येऊन खूप पाणी सुरू झालंय बघा, किती भारी ना पाऊस सुरू झालाय मस्त पैकी. खूप दिवसापासून पाऊस पडलाच नव्हता, तो बरं झालं पाऊस पडला. हे काय आणि थंडगार वाटते. आणि यांचं काय माहित काय चालू आहे पाण्या पावसाचं, हे झाडाला पाणी टाकतात. हो वा भाई, खूप भारी फिलिंग येते, असं थंडगार वाटतंय मस्त लगे. पाऊस चालू झालाय तर तो आता कटिंग करायला जायचं आहे मला, मला जातो मी कटिंग करतो आणि मग परत येतो. संध्याकाळी अजून एक काम आहे, मित्र वगैरे ना त्यांच्यासोबत जाणार आहे मी तिथे पण.